हा आज आहे आमच्याकडे साफसफाईचा दिवस. तर आता आम्ही साफसफाईला लागलो आहे. बघा निकिता. आणि जर जर तुम्हाला साफसफाई करायची आहे तर चेहऱ्याला फेस पॅक वगैरे लावून घ्यायचा किंवा डोक्याला मेहंदी लावून घ्यायची आणि साफसफाई करायची, म्हणजे टू इन वन काम होऊन जातं तुमचं. त्याप्रकारे मी पण तसंच केलेलं आहे. इथे हे सगळे प्लास्टिकचे डबे आहे, याला स्वच्छ कसे धुवून घ्यायचे आहे. हे आता रॅक आहे, तिला साफ म्हणजे काढून घेतलेला आहे. आम्ही यावर्षी पेंटिंग नाही केली आहे, कारण पेंटिंग आम्ही उन्हाळ्यामध्ये करणार आहे, म्हणून आम्ही पेंटिंग नाही केली आहे. आणि हे स्वच्छ डबे याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, कारण आम्ही नवरात्रामध्येच आमची किचन साफ केली होती, त्यामुळे आमच्याकडे आता खूप असा कमी प्रमाणात धूळ आहे. पण दिवाळी आली की साफ नाही केलं तर कसं तरी वाटतं. हे आम्हाला देवाचं देवघर साफ करून घ्यायचं आहे. थोड्या वेळात आम्ही स्वच्छ केलेली पण तुम्हाला दाखवतो. Thank you. हे बघा, आता हे सगळे स्टीलचे डबे आहे, ते मला पुसून घ्यायचे आहे, कारण आम्ही स्वच्छ धुतलेलेच आहे. न आता नवरात्र होतं तर नवरात्रामध्येच आम्ही हे स्वच्छ डबे धुवून वाळून घेतलेले आहे. जास्त खराब नाही झालेले आहेत, आता आम्हाला फक्त पुसून घ्यायचे आहे. तर मी एकदा यांना पुसून घेणार आहे ओल्या कापडनी आणि एकदा छान स्वच्छ कापडनी. हे बघा, श्री कारभार करून राहिलेली आहे. तर मी कशाने पुसणार आहे, तर मी इथे दहा रुपयाचा मॅजिक हँडवॉश घेतलेला आहे. या प्रकारे या बॉटलमध्ये भरून घेतलेला आहे. याला पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं आपल्याला काय करायचं आहे, या डब्यावर असं उडवायचं आहे आणि एका ओल्या कापडनी याला पुसून घ्यायचं आहे. मी इथे ओल्या कापडनी छान असा डबा पुसून घेणार आहे. याने क्लीन होतं आणि भांडे हे चमकून रा चमकत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, तुम्ही बघू शकता डब्बा किती छान असा क्लीन झालेला आहे आणि स्वच्छ झालेला आहे. कशामुळे, तर हा डब्बा या लिक्विडमुळे क्लीन झालेला आहे. त्याचप्रकारे आपल्याला याला सुक्या कापडनीसुद्धा छान असा पुसून घ्यायचा आहे. मी इथे डबा पुसून घेत आहे. तुम्ही पण या प्रकारे साफसफाई करा. श्री नुसती कारभार करते, श्री कधीच साफसफाईला हेल्प नाही करू लागत. श्री इन केस नेट लागी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती आता क्लीन झालेलं आहे. छान आता क्लीन झालेलं आहे सगळं, व्यवस्थित असं क्लीन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता डबे किती छान असे चकचक झालेले आहे. कशामुळे, तर मी इथे दहा रुपयेवालं जे हँडवॉश असतं त्यानेच मी हे क्लीन केलेले आहे. आता मला थोडं फक्त देवायचं राहिलेलं आहे, ते मी आता आता साफ करून घेणार आहे. सगळंच क्लीन झालेलं आहे, फक्त देवाचं आता थोडं साफ करायचं राहिलेलं आहे. इकडलं पण थोडं क्लीन झालेलं आहे. कपड्याचा भरपूर जास्त पसारा राहतो.